नमस्कार यूट्यूब फॅमिली. पंकजा मुंडे या भाजप नेत्या आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या ज्येष्ठ कन्या आहेत. त्या सध्या महाराष्ट्रातील आमदार आणि भारतीय जनता युवा सेनेच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. ते 2014 महाराष्ट्राचे होते. विधानसभा निवडणुकीत त्या महत्त्वाच्या भूमिका बजावत असून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतील दावेदारांपैकी एक आहेत. मित्रांनो, भारतीय राजकारणी असण्यासोबतच ती एक NGO देखील चालवते. तिने तिचे वडील दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे लोकनेता गोपीनाथ मुंडे नावाचे छायाचित्र संपादित आणि संकलित केले आहे आणि त्यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त ते त्यांना भेट म्हणून दिले. मित्रांनो, पंकजाताई मुंडे यांचे प्राथमिक शिक्षण महाराष्ट्रातच झाले. त्यांनी मुंबईतून BSc केले आणि नंतर MBSची पदवी घेतली. त्यांनी settle hotel university, new Jersey, UN मधून बिझनेस मॅनेजमेंटमध्ये बॅचलर डिग्री मिळवली. पंकजा मुंडे पालवे यांना त्यांच्या वडिलांकडून खूप प्रेरणा मिळते. तिने प्रथम भाजपासाठी स्वयंसेविका म्हणून काम करण्यास सुरुवात केली आणि नंतर पक्षाची ताकदवान उमेदवार बनली. 2009 मध्ये त्यांनी नवनिर्मिती परळी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लढवली होती. परळी मतदारसंघातून त्यांनी निवडणूक जिंकली. मित्रांनो, पंकजाताई मुंडे यांचा जन्म 26 जुलै 1979 रोजी स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे आणि प्रज्ञा मुंडे यांच्या घरी जन्म झाला. त्या तिघी बहिणींमध्ये सर्वात मोठी आहे. तिला वडिलांच्या कामात नेहमीच रस असे आणि लहानपणापासून त्यांना प्रत्येक शक्य मार्गाने पाठिंबा ते करत असत. त्यांची बहीण प्रतिमा मुंडे यांनीही 2014 मध्ये पहिली निवडणूक जिंकली होती. मित्रांनो, पंकजाताई मुंडे यांच्या पतीला तुम्ही पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण भाजप नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या पतीविषयी. मित्रांनो, पंकजाताई मुंडे यांच्या पतीचे नाव चारुदत्त अमित पालवे हे आहे. पंकजा मुंडे यांच्याशी त्यांचा प्रेमविवाह झाला असून त्यांना आर्यमन नावाचा मुलगा आहे. अमित पालवे हे डॉक्टर आहे. मित्रांनो, पंकजाताई मुंडे आणि त्यांचे पती अमित पालवे यांचे वैवाहिक जीवन हे अत्यंत सुरळीतपणे चालू आहे. तर मित्रांनो, आपल्याला पंकजाताई मुंडे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पतीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.